मी अद्यापर्यंत एकाही स्टेजवरून जाहीरपणे बोललो नाही, पण एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्या. बालाजी पाटील चाकूरकर असतील, मी त्यांच्या समोर सांगून राहिलो, बालाजी पाटील चाकूरकर सर जरी असतील, उद्या जर आपलं आंदोलन अयशस्वी झालं तर साहेबांना पुन्हा दुसरे गरजवंत भेटतील, भेटतील का नाही?
भेटतील.
जर समजा आपला लढा अयशस्वी झाला तर तुकाराम बाबांना दुसरे गरजवंत भेटतील का नाही?
भेटतील.
पण आपल्याला रोजगार भेटेल का?
नाही भेटणार.
म्हणून जर आपल्याला रोजगार पाहिजे असेल तर चाकूरकर साहेब असतील, नाही तर तुकाराम बाबा असतील, नाही तर बिलाल देवरे असेल, प्रत्येकाच्या पाठीमागं खंबीरपणानं तुम्ही उभं राहिलं पाहिजे.
शंभर टक्के.
हो हो हो. आणि राहिली गोष्ट पैसे जमा करण्याची किंवा आंदोलनामधल्या संख्येची, आज औरंगाबादच्या छत्रपती संभाजीनगरच्या टीमचं मनापासून कौतुक झालं पाहिजे. मला असं वाटलं नाही की शंभर दोनशेच्या वर आकडा जाईल, परंतु एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही आलात, तुम्ही एकदा जोरदार टाळ्या वाजवा स्वतःसाठी. आता एक गोष्ट लक्षात घ्या, मी स्वतः अंशतः अनुदानित वरती शिक्षक आहे. दोन हजार वीस मध्ये मला पहिला टप्पा आला होता, दोन हजार पंचवीस मध्ये शासनानं तिसरा टप्पा दिला, तर वीस टक्क्यावरती म्हणजे साधारणतः बारा हजार रुपये पगार घेऊन सुर्वे सर रिटायर झाले. त्यांच्या आयुष्याची तीन वर्ष तीन तीस वर्ष गेली, तीस वर्ष बारा हजार रुपये पगार घेऊन रिटायर झाले. तुम्हाला अकरा महिन्यांनी शासन परमनंट रोजगार देणार नाही. जर तुमच्यातनी लढण्याची धमक नसल तर आजच कार्यमुक्त व्हा. तुम्हाला हा लढा पुढच्या सव्वीस तारखेमध्ये तुम्हाला असं वाटत असेल की मला कायमस्वरूपी रोजगार भेटेल, तर या भ्रमामध्ये तुम्ही आहात. नाशिकच्या आंदोलनामध्ये तुम्हाला परमनंट रोजगार भेटेल असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही शंभर टक्के भ्रमामध्ये आहात. हा लढा तुम्हाला आयुष्यभर करावा लागणार आहे. कधीपर्यंत?
आयुष्यभर.
जर तुमच्यामध्ये लढण्याची ताकद असेल, चाकूरकर साहेबांनी आवाज दिला तर चाकूरकर साहेबांच्या पाठीमागे जो जो तुम्हाला आवाज देईल, हुडसर बरोबर का, तुम्हाला त्यांच्या पाठीमागे उभं राहावं लागेल. जर सांगलीला सुद्धा आंदोलनामध्ये तुमच्या सर्वांची जर संख्या रोज तीन चार हजाराच्या पुढे असती तर माननीय मुख्यमंत्री महोदयांना तिथं यावंच लागलं असतं. पण आपणच शंभर चौकशा नुसतं त्या याच्यावरनं करतो, व्हॉट्सअपवर करतो आणि फेसबुकवर करतो, त्याच्यामुळे आपलं नुकसान होऊन राहिलं.
व्हॉट्सअपवर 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 आणि तुम्हाला कमेंट करतो.